सात दिवसांनी शनीचा उदय होणार. या राशींचं झोपलेलं नशीब होणार जागं. या राशींना येणार अभूतपूर्व श्रीमंतीचे योग. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे बदल हे संपूर्ण राशीचक्रावर विविध स्वरूपात प्रभावी ठरत असतात. काही ग्रहांचा प्रभाव हा स्पष्ट दिसून येतो, तर काही ग्रहांचा प्रभाव अप्रत्यक्षरित्या आपल्या आयुष्यात बदल घडवून आणत असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये शनीच्या बदलांना अधिक महत्त्व दिलेले आहे. याचं कारण शनी हा ग्रह कलियुगातील न्यायदेवता व कर्मदेवता म्हणून ओळखला जातो. यामुळे शनीच्या चालीमध्ये किंचितही बदल झाल्यास त्याचा बारा राशींवर कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव दिसून येतो. शनी हा मुळातच अत्यंत संथ गतीने चालणारा ग्रह आहे. एखाद्या राशीत शनीने प्रवेश केल्यास तो किमान अडीच वर्ष तर जास्तीत जास्त साडेसात वर्ष त्याच राशीमध्ये वास्तव्य करतो. येत्या सात दिवसांमध्ये शनीचा कुंभ राशीमध्ये उदय होणार आहे. अठरा मार्चपासून शनीचे बळ वाढून पाच राशींच्या आयुष्यात महत्त्वाचे बदल होऊ शकतील. यामुळे या पाच राशींना कोणत्या स्वरूपात लाभ होणार की नुकसान होणार ते आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, ज्योतिषविषयक अपडेट आणि शंभर टक्के अचूक उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राशीविषयक ज्योतिषविषयक महत्त्वाच्या टिप्स या चॅनलवर खात्रीने मिळत राहतात. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. आता आपण पाहणार आहोत कोणत्या राशींच्या नशिबाचं सोनं होणार. त्यापैकी पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांच्या कौटुंबिक सुधारणा होऊ शकतील. त्याचप्रमाणे आई-वडिलांच्या आणि कुटुंबातील सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही जुन्या व मोठ्या संकटावर सहजपणे मात करू शकणार आहात. शनीच्या शुभ प्रभावाने मेष राशीच्या लोकांचा समाजातील मान सन्मान वाढू शकेल. त्याचप्रमाणे शनी तुम्हाला जुन्या आजारापासून तुमची आता सुटका करील. शनीच्या कृपेने घरीदारी सुख आणि शांतीचा वास असेल आणि यामुळे लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर चांगली कृपा राहील. शनीचा शुभ प्रभाव होणारी दुसरी राशी म्हणजे सिंह राशी होय. सिंह राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय हा फायदेशीर असू शकेल आणि त्यामुळे सिंह राशीच्या लोकांना धनलाभाचे विशेष योग प्राप्त होतील आणि यामुळे सिंह राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा होईल. तुमचे यापूर्वी अडकून पडलेले पैसे आता तुम्हाला परत मिळतील. त्याचप्रमाणे या काळामध्ये शनी तुमची आर्थिक स्थिती अत्यंत चांगली सुधारणा आहे. सिंह राशीच्या लोकांच्या वैवाहिक समस्यावर आता चांगला तोडगा मिळू शकणार आहे. पती पत्नीला एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळून वैवाहिक नाते अधिक घट्ट होईल. शनीचा चांगला प्रभाव होणारी तिसरी राशी म्हणजे मिथुन राशी होय. मागच्याच वर्षी शनीच्या साडेसातीतून मुक्त झालेली मिथुन राशी शनीच्या उदयानंतर शुभ प्रभावाने समृद्ध होऊ शकेल.
नोकरदार मंडळींना हा कालावधी अत्यंत लाभदायक ठरेल. तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील. नोकरीमध्ये बढतीचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती उत्तम सुधारेल, मात्र अतिरिक्त खर्च करण्याचे टाळा. वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदीसाठी योग्य संधी मिळेल. आरोग्यात सुधारणा झाल्याने कामामध्ये उत्साह वाढू शकेल. शनीचा शुभ प्रभाव जाणवणारी चौथी राशी म्हणजे कन्या राशी होय. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीच्या उदयानंतर चांगले दिवस सुरू होणार आहेत. या राशीच्या लोकांच्या कामात येणारे अडथळे आता दूर होऊन तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊ शकता. व्यवसायात असणाऱ्या लोकांना नवनवीन डील्स मिळू शकतील आणि त्यातून उत्तम फायदे होऊ शकतील. बेरोजगार लोकांना नोकरीच्या चांगल्या संधी चालून येतील. एखादी चांगली बातमी कानावर येईल. या कालावधीत तुम्हाला आनंदी आनंद अनुभवास मिळू शकतो. आज तुम्ही एखादी योजना सुरू केल्यास भविष्यामध्ये त्यामधून तुम्हाला उत्तम फायदे मिळतील. शनीचा उदय कुंभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली असणार आहे. शनी मुळात कुंभ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे कुंभ राशीच्या मंडळींना लाभाची स्थिती अनुभवास मिळू शकते आणि हा लाभ विशेषतः धन किंवा संधीच्या रूपामध्ये असेल. व्यापाऱ्यांना, दुकानदारांना या काळामध्ये प्रचंड नफा मिळू शकतो. नोकरीत असलेल्यांना वरिष्ठाकडून कामाची प्रशंसा होऊ शकते. कुटुंबामध्ये तुम्ही महत्त्वाचे स्थान निभावू शकता. अविवाहितांना विवाहासाठी एखादे चांगले स्थळ चालून येऊ शकते.